हवामान. देशात वायव्येकडील राज्यांमध्ये तसंच बिहारमध्ये पुढील पाच दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर सोमवारपर्यंत पश्चिम राजस्थान, पंजाब, हरियाणा तसंच दिल्लीच्या काही ठिकाणी पुढील तीन दिवस तीव्र उष्णतेची शक्यता व्यक्त केली आहे. राजस्थानमध्ये तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशाच्या पार पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देशातल्या दक्षिणेकडील राज्यांना पुढील पाच दिवसांसाठी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पुढील काही दिवस तामिळनाडू, पुदुचेरी, कारायकल, केरळ आणि दक्षिण कर्नाटकमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे. सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि मेघालयातही तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस पुढील तीन दिवसात दक्षिण अंदमान समुद्र, बंगालच्या उपसागराच्या काही भागात तसंच निकोबार निकोबार द्वीप समूहाच्या काही भागात पुढे सरकण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील तीन ते चार दिवसांसाठी वायव्येकडील राज्य, पूर्वेकडील राज्य तसंच महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातल्या काही भागात तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता वर्तवली आहे.